परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक अठ्ठेचाळीस. सौ राधा पैसागर यांना पत्र. स्वर्गाश्रम. ओम. चिरंजीव सौ राधेस आशीर्वाद. वत्सा, निराश होऊ नकोस. प्रारब्धाने जरी गृहस्थाश्रमाला कौल दिला तरी तुझी आत्मनिष्ठा घालविण्याचे सामर्थ्य त्याला नाही. भावना, भोग, देह, आश्रम, धर्म, कर्म, संस्कार आणि संचिताशीहीन मिळून या सर्वांचे प्रकाशक होऊन असंगपणाने जे तुझे नित्य निर्विकार स्वरूप निजबोध रूपाने स्फुरद्रूप आहे त्याकडे तुझ्या विशुद्ध विवेकाची दृष्टी वळव आणि देहाच्या प्रारब्धाचे प्रकाशक चिदानंद ब्रह्मरूप बनून रहा. तुझा नित्य निर्विकार आत्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.